ओम नमः शिवाय. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या या पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा जो दिवस आहे हा आपल्या आयुष्यात विशेष दिवस आहे. प्रकृतीमध्ये अपूर्व घटना ऊर्जा प्रदान करण्यासाठी होत आहेत. सर्व मनुष्यांनी आज जागृत राहावं आणि जागृत राहिल्यानंतर पाठीचा मणका जेवढा सरळ ठेवता येईल तेवढा सरळ ठेवावा. संध्याकाळपासून महाशिवरात्रीच्या या प्रकृतीच्या ऊर्जादानाकडे सर्वांनी लक्ष द्यावं. महाशिवरात्रीच्या या पर्वाला तुम्ही जागे राहाल आणि जागृतावस्थेत ही ऊर्जा आपल्या स्वतःकडे जेवढी आवश्यक आहे तेवढी जरूर घ्याल, या शुभेच्छांसह.